चौदा जानेवारी चौदा जानेवारी रोजी आलेली आहे मकर संक्रांत आणि योगायोग म्हणजे याच दिवशी आलेली आहे षटतिला एकादशी. मकर संक्रांत आणि एकादशी या दोन्हींचा योगायोग एकाच दिवशी जुळून आलेला आहे. यामुळे सगळ्यांना चिंता लागलेली आहे की एक प्रकारे उपवास कोणता पकडायचा, मकर संक्रांतीचा दानधर्म करायचा की एकादशीचा दानधर्म करून सेवा करायचा, अशा पद्धतीचे प्रश्न सर्वांना सगळ्यांनाच उद्भवत असतील, बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हेच पाहणार आहोत, मकर संक्रांती आणि एकादशी एकत्रितपणे साजरी कशी करायची, कोणत्या उपवासाला प्राधान्य द्यायचं, कशा प्रकारे सेवा करायच्या, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मकर संक्रांत मकर संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनुराशीतून म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतात आणि सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करत असताना मकर राशीत ज्यावेळेस प्रवेश करतात त्यावेळेस मकर संक्रांती हा दिवस साजरा केला जातो, बरोबर. म्हणजे धनुराशीतून मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करत असतो. तर सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश कधी करणार आहेत तर दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे, बरोबर. तर याच दिवशी आलेली आहे षटतिला एकादशी. तर या दिवशी एकादशीचा भरपूर लोकांचा उपवास असणार आहे. मग संक्रांत साजरी करावी की एकादशीचा उपवास करावा हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण या दिवशी आपण पुरणारावाचा स्वयंपाक करत असतो, व्यवसायाला जात असतो, विडे घेत असतो. बघा, त्याच पद्धतीने आपण विडे वगैरे घेऊन आल्यानंतर आपला जो काही उपवास असतो दिवसभराचा तो सोडत असतो. म्हणजे प्रत्येकाची प्रथा आणि परंपरा ही वेगळी असते. आमच्या इकडे जोपर्यंत ववसून येत नाही, विडा घेत नाही तोपर्यंत उपवास सोडत नाही, तोपर्यंत उपवास आमचा सुरू असतो. आणि ज्यावेळेस आपण घरी येऊन उपवास सोडून घरी येऊन ववस ववसून घरी येतो, विडे घेतो, बायकांना हळदी कुंकू लावतो, नंतरच आमच्यात उपवास सोडला जातो. म्हणजे प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगळी आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे या दिवशी, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपली जी काही देवपूजा आहे ती करायची आहे. हा दिवस षटतिला एकादशी, या दिवशी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे षटतिला एकादशीला जास्त महत्त्व द्यायचं आहे. असाच प्रश्न अजून एक पडलेला आहे की संक्रांतीला मकर संक्रांतीला सत्यनारायणाची पूजा करावी असं देखील म्हटलं जातं, बरोबर. म्हणजे पूजा करण्याचं फळ आपल्याला जास्त प्रमाणात मिळत असतं, जास्त पटीने भेटत असतं या दिवशी जर आपण सत्यनारायण केला तर. मला एकादशी आलेली आहे, मग सत्यनारायण करावे की नाही हा देखील प्रश्न पडला आहे. तर षटतिला एकादशी मकर संक्रांती एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी सत्यनारायण केला तर त्याचं दुप्पट तिप्पट पटीने आपल्याला फळ मिळत असतं. अत्यंत शुभ असा दिवस आहे, अत्यंत सुंदर असा योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे आपल्याला एकादशीचं व्रत करायचंच आहे. भरपूर लोक निर्जला उपवास देखील करतात. निर्जला उपवास केला तर अतिशय उत्तम, काही हरकत नाहीये. फक्त एवढंच की तुम्हाला या दिवशी पुरणपोळी खाता येणार नाही, बरोबर. कारण एकादशीचं व्रत सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस असतं, दुसऱ्या दिवशी सुटत असतं. त्यामुळे एवढा एक तुमचा चान्स मिस होतोय की तुम्हाला पुरणपोळी खाता येणार नाही. तुम्ही फलाहार घेऊ शकता, तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता, जे जे उपवासाला खातात उपवासाचे पदार्थ सगळं काही खाऊ शकता. संक्रांतीची पूजा देखील तुम्ही करू शकता, सुगड पूजन करू शकता, वौसू शकता, तुम्ही विडे घेऊ शकता. फक्त तुम्हाला हा उपवास कंटिन्यू ठेवायचा आहे आणि तुम्हाला संक्रांतीचा उपवास देखील तुमचा याच्यामध्ये होऊन जातो आणि आपल्या एकादशीचं व्रत देखील आपल्या यामध्ये होऊन जातं. सकाळी देवपूजा केल्यानंतर बघा, हा दिवस भगवान विष्णूंचा, एकादशी म्हणजे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्याच पद्धतीने विठ्ठलाची सेवा केली जाते, एकत्रितपणे दोघांची या दिवशी सेवा केली जाते. तर सकाळी उठून त्यांना देवपूजा वगैरे केल्या केल्यानंतर भगवान विष्णूंना त्याच पद्धतीने विठ्ठलाला आपल्याला अभिषेक घालायचा आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांचं जे भजन कीर्तन आपण घरामध्ये करतो किंवा त्याच पद्धतीने भगवान विष्णूंची आपण जी काही सेवा करतो या दिवशी एकादशीच्या दिवशी, त्या सगळ्या तुम्ही सेवा या दिवशी करायचा आहे. कारण काय होतं, मकर संक्रांत प्लस षटतिला एकादशी या दोन्हींचं एकत्रित आल्यामुळे, योगायोग जोडून एकत्रित आल्यामुळे दोन्हीचं दुप्पट पटीनं आपल्याला फळ मिळणार आहे. एकादशीचं तर आपण सेवा करणारच आहोत, भगवान विष्णू प्रसन्न तर माता लक्ष्मी पण देखील आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. त्याच पद्धतीने सुहासिनींचा त्याच सुहासिनींचा जो दिवस आहे तो म्हणजे मकर संक्रांत, सुगड पूजन असेल, वौसा घेणं असेल, त्याच पद्धतीने आपण विडे घेतो ते असेल, सगळ्याच फळ आपल्याला दुपटी तिपटीने या दिवशी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा दिवस अजिबात मिस करायचा नाहीये. प्रत्येकाने आपल्याला बघा, सगळ्यांचाच एकादशीचा उपवास असतो असं नाहीये, बरोबर. ज्यांचा एकादशीचा उपवास या दिवशी असणार आहे त्यांना सांगते, तुम्हाला उपवास सोडता येणार नाही, एकादशीचा उपवास तुम्हाला करायचाच आहे. आणि असं म्हटलं जातं, जर ही मकर संक्रांत आणि एक एकादशी एकत्रितपणे योगायोगाने आल्या तर आपल्याला हजार एकादशी केलेल्याचा म्हणजे अनंत एकादशी केलेल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे दुप्पट रीतीने जर फळ मिळवून घ्यायचं असेल, दुप्पट रीतीने जर आपल्या घरावरती देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्हाला एकादशीचं व्रत करायला अजिबात चुकवायचं नाही आहे. हा दिवस आपल्यासाठी आलेला आहे. तुम्ही उपवास, तुमचं एकादशीचं व्रत असो किंवा नसो, तुम्ही या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंचं जितकी सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम तुम्ही श्रवण करा, बाकीचं काही नाही झालं, तुम्हाला वेळ नाही भेटला, संक्रांती दिवशी आपली भरपूर गडबड असते, तुम्हाला माहिती आहे, पूर्णरावाचा स्वयंपाक असतो, सुगड पूजन असते तुमचं, म्हणजे एकादशी जरी तुमची नसली तरी देखील तुम्ही यूट्यूबला लावून द्या, विष्णू सहस्रनाम पठण करा, विष्णू सहस्रनामावली तुम्ही श्रवण केली तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, तुम्ही एकवीस आवर्तन व्यंकट स्तोत्राची देखील या दिवशी घेऊ शकता. म्हणजे विष्णू भगवान विष्णूंची आपल्याला जी काही सेवा करायची ती सगळी सेवा करायची आहे. आणि प्रदोष काळामध्ये आपल्याला आवर्जून सत्यनारायण देखील या दिवशी करायचं आहे, बरोबर. सत्यनारायणचं व्रत जर तुम्ही या दिवशी केलं तर मकर संक्रांत प्लस षटतिला एकादशी दोन्हींचा योगायोग मिळून आल्यामुळे एक आपल्याला सत्यनारायणचं देखील दुप्पट पटीने किंवा दुपटीने आपल्याला फळ मिळणार आहे. त्यामुळे हे दिवस चुकवायचे नाहीये. या दिवशी आवर्जून तुम्हाला हे सगळं करायचं आहे, सुगड पूजन पण करायचं आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. सुगड पूजन कशा पद्धतीने करायचं, आमच्या इकडे कशा पद्धतीने केलं जातं या संबंधीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येईल, नक्कीच तो देखील पाहायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमच्या या संबंधित काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. आपल्या चॅनल प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. आणि हा दिवस मकर संक्रांती हा दिवस कशाचा आहे बघा, या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. आपण तिळगुळ म्हणजे एक प्रकारे गोड बोलण्याचा संकल्प घेत असतो. कोणाशी या दिवशी वाईट वागायचं नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही, कोणाशी उद्धटपणे वागायचं नाही, कोणाशी बदल्याची भावना ठेवायची नाही, खोटे बोलायचं नाही, या कठोर गोष्टी, कठोर बोलणे वगैरे सगळं काही सोडायचं आहे या दिवशी. म्हणजे षटतिला एकादशी, एकादशीच्या दिवशी आपण हे नियम पाळतो, तेच नियम मकर संक्रांतीला दोन्ही एकत्र आहेत, त्यामुळे आपल्याला हे नियम देखील पाळायचे आहेत. ज्यांचे मासिक पिरियड्स वगैरे ते अर्थात ते काही करू शकणार नाहीत, बरोबर. त्यांनी काय करायचं हे देखील नंतर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. बघा, त्याच पद्धतीने तिळाचा गोडवा, ज्या प्रकारे तिळाचा गोडवा प्रत्येकाच्या जिभेवरती रेंगाळत असतो, त्याच पद्धतीने प्रत्येकाच्या मनामनामध्ये देखील गोडवा निर्माण व्हावा, प्रत्येकाचं मन पवित्र व्हावं, गोड व्हावं, यासाठी देखील आपला हे मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. कारण तीळ हे उबदार आहे आणि या दिवसापासूनच थंडी थोडी कमी होते आणि दिवस थोडासा मोठा मोठा म्हणजे तिळासारखा तिळतिळ मोठा होत जातो दिवस, असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. त्या या दिवशी आपण सूर्याचं पूजन देखील करत असतो, अर्घ्य देत असतो. सगळ्या काही सेवा या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. आणि अशी अतिशय सुंदर असा योगायोग जुळून आल्यामुळे नक्कीच प्रत्येकाने या सेवा करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.